दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jalgaon जिल्ह्यातील भाजपच्या उपाध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर अस्मिता पाटील यांच्यासह बीआरएस पक्षाचे लकी टेलर उर्फ लक्ष्मण पाटील यांनी आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. जळगाव जिल्ह्यातील भाजपच्या उपाध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर अस्मिता पाटील या पक्षात राहून सुद्धा अनेक दिवसांपासून भाजपपासून लांब होत्या. काही दिवसांपूर्वी त्या आदित्य ठाकरे यांच्या सभेला उपस्थित असल्याचं पाहायला मिळाले होतं. तेव्हापासून डॉक्टर अस्मिता पाटील या शिवसेना ठाकरे गटात जातील अशी चर्चा होती. आज अखेर त्यांचा प्रवेश झाला असून अस्मिता पाटील यांनी भाजपचे कमळ सोडून हाताला शिवबंधन बांधले आहे. त्यांच्याबरोबरच जिल्ह्यातील प्रसिद्ध राजकीय व्यक्तिमत्व असलेले बीआरएस पक्षाचे लकी टेलर उर्फ लक्ष्मण पाटील यांनी सुद्धा आज त्यांच्या शेकडो समर्थकांसह ठाकरे गटात प्रवेश केला आहे. लोकसभेच्या तोंडावर अस्मिता पाटील यांचा ठाकरे गटातील प्रवेश हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर बी एस बीआरएस पक्षाचे लकी टेलर उर्फ लक्ष्मण पाटील यांच्या रूपाने जिल्हाध्यक्षच दुसऱ्या पक्षात गेल्याने बीआरएस पक्षाचे जिल्ह्यात खातं उघडण्यापूर्वीच धक्का बसला आहे.
सावंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उन्मेष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.